जय महाराष्ट्र पब्लिक, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी तुमच्या सर्वांचा लाडका डेमो किंग निलेश शेठ. तर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. चला मग बघूया आजच्या घडामोडी. तर सकाळच्या वेळी आता शाळेमध्ये डान्सची गॅदरिंग घेण्याच्या प्रॅक्टिससाठी. हो, गुड मॉर्निंग. काय म्हणताय, बरं आहे ना? एकदम ओके का? एकदम ओके. किती दिवस राहिलेत? दोन दिवस राहिलेत ना? त्यानंतर काय टाटा बाय बाय. <laughs> हो ना. आज जाऊया मग आपण क्लासमध्ये. आणि क्लासमध्ये आल्याच्या नंतर मुलांनी हे जे थांबलेत मुलं, वा वा वा, हॅलो, अरे हाय बे. <laughs> काय करतात बाबा यांच्या मॅम कुठे आहेत? Madam good morning. Madam किती दिवस राहिलेत आता गॅदरिंगला?
Two days.
Two days का? टू डेज गो. तुम्ही काय करणार शांताबाई? तुम्ही कोण डान्स करणार आहे? डान्स नाही करणार का? नो का? कसलं नो बोलतात ते व्हिडिओमध्ये, कसलं इंग्लिश.
फोटोसाठी आहे का ते?
मी तयारी केली मित्रांनो, हे सगळं मी बनवलंय माझ्या हाताने, मेड बाय मी.
नाव आहे ना, मोठे करायचे.
काय इंग्लिश मिडियम स्कूल प्रीमियम काय सॉरी प्रायमरी स्कूल ॲन्युअल डे मी बनवले सगळं. हे मी बनवले माझ्या हाताने, स्वतःचे हँडरायटिंग आणि सगळं कटिंग वगैरे मी केलं. हो ना, मी केलंय ना? हो ना, मी केलं ना ते? हो बोलते ते, मी केलं ना मला ते? हो बोलते. चला भेटूया पुढे. आणि मला कपडे पण बनवतात नाही, द्या दोन मा मारा करा. मोठा बाई क्लिक केले. स्माईल देख भाई, हात भाई हात कसं असतं बघा, मशी वाचल्या मशी वाचल्या. आत्ता वाजलेत रात्रीचे साडे अकरा. साडे अकरा वाजता आम्ही ना दुकान उघड ठेवायला लावलोय, कारण की एवढं एवढं डोकं दुखायला लागलं ना, costume नेल्यावर costume त्याला बसतच नाहीये, एवढा वैतागलोय. प्रशांत शेट्टी काय सांगायला नको, सकाळ धरून जेवलं नाही ते, त्यामुळे पोटाचा मोकार कार्यक्रम झालाय. पण काय विषय, चार तारखेला गॅदरिंग आहे, त्यामुळे आता आम्हाला स्ट्रगल करावं लागेल. हा मोठा बाई तर काय सांगतो तुम्हाला, म्हशीव पण कामाचा नाही तो, नुसता बडबड बडबड करतो. पण ठीक आहे, तुम्ही पाहू शकता बघा, हे आहे आपल्या costume चं दुकान. आम्ही भाऊ शोधतो अजून costume, तरी अजून जुगाड लागत नाहीये. करणार काय, पण कष्ट करावं लागेल बघा.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.